आपण जोडण्यात जातो, नाही तर ही तसं इकडं जोडता येत नाही. पण आता इलाज नाही, त्याला संप्रदायाचा नियम आहे. आपण त्याला जोडून या धन उत्तम, हे सुद्धा इथं जोडता येत नाही. उत्तम धन जोडायचे, पण तुकोबाराने ती जोडलंय का? तुकोबाराय वैराग्यवान झाले. विठाला विठाला विठाला. आपल्या जीवनामध्ये कधी कधी आपण याच्यानंतरचा पुढचा प्रवास लय महत्वाचा आहे. आपण हे सगळं करत असतो, पण याच्या पाठीमागं आशीर्वाद कोणाचा याला लय मोठी किंमत आहे. आशीर्वाद जर आईबापाचा नसेल तर प्रगत. ए ए ए दीदी बोल नका, हे पलीकडे वाट्यावर बसले तर बघा, ते अवघडच काम आहे, त्यांच्या ध्यानातच नाही काय चाललंय ते. आणि आपलं सुंदर गाव आहे, प्रसन्न चांगलं आहे, इकडे ऊस बीस भरपूर आहे, पाणी आहे, कॅनलचं पाणी येत असं मला वाटतं. सगळं चांगलं आहे म्हणूनच तुमच्याकडे घर आलेत, नाही तर आमच्याकडे इकित आहेत लोक. विठाला विठाला. माणसाला आयुष्यामध्ये सगळं नसावं, पण काय असावं? ह्या जीवाला सुख मिळवण्याचं साधन आहे. बरोबर, इकडे बघा, पटपट उत्तर द्यायचं. तू तू टोपीवाला, काय नाव रे तुझं? वैभव, बरं बरं. घर नशिबाने मिळतं कष्टानं? ए ए ए मागचं मागचं याला विचारतं नाही तर ते गेल निघून. ए वैभव, घर कष्टानं मिळतं का नशिबानं? तो या पाया पडतो हात. ए तो पास नशिबानं वसीन का अभ्यासानं? अभ्यासानं. कलेक्टर माणूस अभ्यासानं होईल का नशिबानं? अभ्यासानं, बरोबर आहे. बायको बघितल्यावर चांगली नशिबानं मिळेल का बघितल्यावर? बायको बघितल्यावर मिळेल का नशिबानं मिळेल? नाही, बायको तुला करायची ना? नाही. आपली प्रगती हे कशावर अवलंबून आहे? आता एवढ्या सगळ्या बसलेल्या आजी आहेत, कुणाला वाटत नाही घर बांधू नये? कुणाला वाटत नाही? अहो, कुणाला वाटत नाही माझा पोरगा चांगला व्हावा? प्रत्येक आईला वाटतं माझ्या पोरानं नाव कमावं. प्रत्येकाला वाटतं माझा पोरगा गायक असावा, कीर्तनकार असावा, कलेक्टर असावा, सी असावा, डेप्युटी कलेक्टर असावा, सुंदर असावा. पण तो मला हे बघा, कमी संपत्ती असावी पण मुलगा विचारणारा पाहिजे. काही वेळेस असं होतं, काही माणसं परभणीला राहतात पण घरी येत नाही. आता काही माणसं घरी ए ए ए ए ए या डोक्याच्या पुढे गेलं ते सगळं. अरे ते बसले होते कस तरी बसू द्यायचे, तर मी उगाच उठविले. विठाला विठाला.
त्याला 2-3 कृपा आहेत महाराज. तुम्ही उत्तर आहे का बरं? ज्ञानोबारायांचं जीवन आहे. काही बंगला बांधला, काही 10-5 एकर गुंठा, बरं एकरभर जमीन, काहीच नाही ना, तरी लोक अजून नाव घेतात. काय कारण असं? ज्या हयातीमध्ये लग्न सुद्धा नाही तरी सुखाचा संसार लोकांचा, अवघाची संसार काहीच नाही. आयुष्यभर फक्त समाजाचंच कल्याण करणाऱ्या संतांचं अजून नाव आहे. याचं उत्तर असं आहे, त्यांचं कर्तव्य कार्य कर्म हे फक्त जगाच्या कल्याण. आपलं कसं आहे, आपलं नाव का निघत नाही? त्याचं कारण आपण आपल्यासाठी जगतो. आपल्यासाठी जगल्यावर कधीच नाव निघत नाही. आई एका पोराची आई कुणी होईल, 10-12 पोराची आई कुणी होईल, <laughs> पण अनाथाची माय कोण होईल? विदर्भातून बाई पुण्याला आली, अनाथाची माय झाली. याला क्वालिटी म्हणतात आई. कुणी म्हणतात आता सगळ्या माझ्या आजी तिथं बसलेली आजी, तुम्हाला सून आंघोळ घालते अशी कोणती सासू? बोटवर करा बरं. रोज सून तुम्हाला आंघोळ घालते. चष्मेवाले आजी, आजीन चष्माच काढून टाकला. आंघोळच घालीत नाही रोज. आणि कधी आंघोळ घालीन तुम्हाला आजी? सून तुम्हाला आंघोळ कधी घालील? आंघोळीला काढल्यावर. 10-12 लोक रडते पुन्हा. मग काय लोक खरं तर प्रेमच महाराज कळत नाही. आपले माणसं आपले नसतात. हे आता बोलू नाही, हे इकडे लोक हे पांढरे शर्टावालं काय नाव रे तुझं? केशव. म्हातारा म्हातारीला चांगलं घर असावं का पोरायला? आ कुणाला असावं? पोरायला असावं का म्हातारा म्हातारीला? हातात कडन बिडन कशी चैनन तेन. ते अलीकडलं काय नाव तुझं? धीरज. उभा राहा बरं. मग तो कधी उठलं? ए आता उठ उठ, ए अरे अरे बस बस बस, आता नाही उठीत कोणाला. अरे अरे ए धीरज, म्हातारा म्हातारीला घर चांगलं असावं का पोरायला? म्हातारा म्हातारीला असावं. टाळ्या वाजव यासाठी. वा. हो ए सांग बरं, तुला पैसे कमी आहेत, शाळेत जायचंय, वही नाही आणि वडील घरी नाहीत आणि चुलते घरी, मम्मी आहे, पण मम्मी कुणाला पैसे माग म्हणेन, चुलत्याला का मम्मीला मागशील तू? मम्मीला. चुलते खपले का? सध्या 10 वर्षात चुलते राहिले, त्यांचा सुपडा साफ झालाय. चुलता नावाची गोष्ट समाजात इथून पुढे दिसणार सुद्धा नाही. ए पिलो धीरज मला सांग बर, मम्मीकडे पैसे नाही आहेत आणि चुलते पैसे पैसे, मग सांग बरं मम्मी कोणाला पैसे माग म्हणेन? चुलत्याला. मग चुलत्याला पैसे दिल्यावर तुला वही मिळणार आहे, बरोबर आहे? मग सांग बरं मला, तू मामाला पैसे मागणार आहे का? मामा लांब असतो का जवळ आहे? तुझा मामा कुठं राहतो? गावातच आहे का? गावातलंच कसं भेटलं काय ना?
एक खरं सांग, कधी कधी घाई घाई मामाला तो पैसे मागणार मागणार का नाही? वाटलं त्याला. बरं, मम्मी मामा आल्यावर चांगला स्वयंपाक करते का चुलता आल्यावर? मामा आल्यावर. म्हणून तर आपले दिवस असे, आपल्याला प्रगती कशामुळे नाही? आपली प्रगती दोन्ही गोष्टी होत असते महाराज. बस खाली बाळा, धीरज हुशार आहे तो, मला म्हणे ये बाहेर पुन्हा पुन्हा दाखवतो तुला. यांचं नाही, आपलं सुद्धा तेच आहे. आता एवढे मोठे वारकरी मंडळी आज किती सुंदर महाराजही गातात, सदगीर महाराज इथंच आहेत, त्यांचे सुंदर चिरंजीव वाजवतात. आमचे आदिनाथ महाराज आहेत ते, त्यांचं गाव काय नाव आहे तुमच्या गावाचं? कमंठुला असं नाव असं. आम्ही मागेही एकत्र बसलो तेव्हा म्हणलं हे नाव का ठुलं असं बाबा, बदलावं का नाही अजून नाव?
शेजारच्या गावामुळे,
शेजार
शेजारच्या गाव खळीला आहे.
खळीला आहे का ते?
पाहुणा खळीला आला की रुमणं जवळ पाहिजे,
आता ध्यानात आले, पाहुणा खळीला आला की रुमन
जवळ पाहिजे.
मी काही खळीला येणार नाही बुवा. म्हणजे विठाला विठाला आपले नावच पडलेले तसे, हाटकरवाडी, धनगरवाडी, आता आमचं कावळ्याची वाडी, आमचं गावाचं नाव आहे कावळ्याची वाडी. कावळा बोलवायचंच नाही, दोन चार कावळे गावातलेच बोलवायचे शिवायला. आता इलाज नाही, ते नावच तसे पडले. त्याला उत्तर आहे का? नावं कशी असू दे, हे नावं लोकांनी पाडलेले. हे आपलं नाव सुद्धा ठुलेलं नाव आहे. आपलं काय उपजले मालक अशी नाव नाही. आता बिल्डिंगला नाव दिलंय, कोणी मात्र छाया देतं, कोणी मित्रकृपा देतं, कोणी आई वडिलांचा आशीर्वाद देतं, कोणी काय देतं. खरं सांगा, ज्यांचा आशीर्वाद आहे त्यांचा दिला पाहिजे. कुणाचा देऊन काय करायचं? बरं, कुणाचाही दिला काय उपयोग काय? आईचा आशीर्वाद ही पिढ्यानपिढ्या टिकणार आहे. ते एक उत्तर आहे का? आईनं दिलेला श्रापही लागतो महाराज, वडिलांना दिलेला श्राप लागतो. कारण रामाचा बाप, सीतेचा सासरा, जनकाचा व्याई, इंद्राचा मित्र फक्त मायबापाच्या श्रापानं गेलं. श्राप कोणाचा लागले त्याला? किती गोड आहे काम. अहो रावणाला सुद्धा ते चुकलं नाही. संगत कबडी गेली नाही.
अहंकार नाही, गर्व नाही. आता मला मी एवढा मोठा सुंदर घर बांधलंय, त्याच्यानंतर कार्यक्रम ठेवला. घर बांधल्यावर कार्यक्रम ठेवला पाहिजे. हिंदू धर्माचं दैवत आहे संप्रदाय, आणि संप्रदायाच्या मतानुसार धर्मानुसार ग्रंथपूजन असेल, टाळ वाजणं असेल, ह्या गोष्टी केल्या पाहिजे. काही लोक काय करतात, <laughs> झाली वास्तुशांती, गाव जेवलं म्हणजे वास्तुशांती झाली काय? काही लोकांच्या डोक्यात नाहीच आहे, कीर्तन नको, भजन नको. अहो टाळ नाही वाजल्यावर काय जजमेंट आहे का? मुसलमानाच्या घरी तुम्ही जाऊन पहा, कुराण वाचल्याशिवाय वास्तुशांती नाही हो. हो, ती मदरशामध्ये 10-12 पोरं आणि ते जीव घाली त्या घरामध्ये, झाली वास्तुशांती. आणि आपले माणसं काय म्हणते, <laughs> काय करायचंय, खर्च करायचं. आपले श्राद्ध करीत नाहीत मायबापाचे, असे दरिद्री लोक आहेत. काय करायला पाहिजे? हे बघा, आपण नाही केलं, अरे पाहुणे रावळे आहेत ना, ते समाज आहे, सगळ्यात एकच जर हे उत्सव ठेवला, आनंद आहे ना. आणि तो कधी करायचा? आता काही माणसं, मला तर अशी तळतळ येते, 10-10 वर्ष झालं, 20-20 वर्ष घर बांधित, वास्तुशांतीच नाही. आमच्याकडे एक 35 वर्ष झाले घर बांधले, <laughs> बाहेर जेवत आहे. पावसाचं बी बाहेरच जेवत. मी म्हणलं कमान बाहेर जेवत्या, <laughs> अजून वास्तुशांती केली नाही, कवा करीतो? ते कौलाचं पाडलं आणि स्लॅबचं बांधलंय आता त्यानं, म्हणजे केलीच नाही वास्तुशांती. काय उपयोग आहे त्याचा? त्याच्यापेक्षा उत्तर आहे का? ज्या वयामध्ये ज्या गोष्टी करायलाच पाहिजे त्याला अभंग आहे, तरण्या भाग्यवंत नटे, वय असेल तरच जजमेंट आहे. आता उगाच म्हातारे माणसाला म्हणलं तुम्ही दिंडीला जा, काय उपयोग आहे? ते काय चार धाम करीन का? ते काय नर्मदा परिक्रमा करणार आहे का? कारण <laughs> त्याला वय पाहिजे. आणि वय असलं की जजमेंट आहे. वयानुसार 35ला जजमेंट झालं पाहिजे, 60ला बास निवृत्त झालं पाहिजे. आता काहीचे केस पिकून पिकून परत काळे होते तर काय काय माहिती, तरी संसार सोडित नाहीत. 80 वर्षाचं आमच्याकडे म्हातारं झाले <laughs> तरी खाते फोडले नाही अजून. त्याला विचारलं कवा फोडितो? <laughs> पोरायला अजून जजमेंट नाही, कवा लागल? नातू नाताला मुलं झाले, मग नाताला निदान अकाउंट तरी एखादं खोलू दे ना. 10-12 एकर तुझ्याच नावानं ठेवतो, सगळे अकाउंट तुझ्याच नावानं, कधीतरी एकदा. आणि सगळ्यांना विनंती करतो ऐका, विशिष्ट वयामध्ये ही जुने जुने माणसं लय हुशार होते महाराज. कमी वयामध्ये 40ला बस लगेच तीर्थयात्रा, 50 पर्यंत तीर्थयात्रा करून घ्यायची, 50-55ला मोकळं. असे काही जुने माणसं होते की 35-40ला निवृत्त व्हायचे बस. आपण 35-40ला सुरू होतो, 60ला तर मी शिवरताव देऊन गावात लगेच आपलं असं हे बघा, जमीन किती कमवा, काय करायचं?
आता 10-12 एकर कमवली बस झाली की. आता एखादा मजला बांधला, गप मारावा का नाही, वर गज काढितो. त्याला विचारलं का <laughs> एखादा मजला चढितो, आता तू गप मर ना, हाय नाही एक बस झाला. किती कर, शेवटी काय शेवट भला झाला पाहिजे. आणि त्याला उत्तर आहे का? विशिष्ट वयामध्येच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी बोलत नाही तर तुम्ही पहा, तुमच्या आपल्या जीवनामध्ये तो आनंद वेगळा आहे. तुकोबारायचं जीवन आहे, काहीच नव्हतं राहिलं घरात, पण मुखातून सुंदर ते ध्यान. काहीच नाही घरात, काय आहे का? पत्नी अन्न अन्न करता गेली, मग सुंदर ते ध्यान. अन्न अन्न करता गेल्यावर कुठं सुंदर ते ध्यान निघत असतं होय? देवाची कृपा आपण म्हणतो, देवाची कृपा. आता कधी कधी आपण म्हणतो देवाची कृपा, नारळात का ठिबक केलंय का? आणि ईश्वर नाही म्हणणारे लोक अजूनही म्हणतात नाही देव. मी म्हणतो कोरोना आहे का नाही? लोक म्हणते आहे. दिसतोय का? नाही. नाही आहे का? कोणी म्हणलं नाही. ज्याला झाला त्याची गाठ घे, ज्याला झालाय त्यालाच कळलं काय अवस्था आहे. 35-35 लाख गेले, पण अजूनही माणसाचं जीवन बदललं. म्हणून आपलं गाव आपलं नाही, आपण ह्या गावचे पाहुणे आहेत. आणि पाहुण्यांनी मस्तपैकी थोडे दिवस राहावं, आनंद घ्यावं, जाताना आपल्या गावाला निघून जावं. पक्षी अंगणी उतरती ते का इथं कशाला राहायचं? इथं राहण्यासाठी आलो आपण. येथे उरू नाही आले अवतार.
आपल्याला राहायचंय किती दिवस कळत नाही लोकांना. राहायचंय का? तुम्ही म्हणते महाराज मग काय घर बांधा, घराची वास्तुशांती आहे, तुम्ही कशासाठी बोलायलात हे सगळं, उदास का बोलायलात? आता ऐका, त्यांचं जीवन आहे, ज्यांना घर बांधलं, सोपानरावजी नारायणराव जोरवर, जोरवर नाव आहे हा. आणि मला आमंत्रण नाही मिळालं, त्यांचे बंधुराज ज्ञानराज नारायणरावजी जोरवर. तुम्हाला मला असं विशेष सांगायचंय की महत्वाचं कारण आहे, माणसानं आयुष्यामध्ये आपले महाराज लोक आहेत बघा आळंदीमध्ये भरपूर मठ बांधले बऱ्याच जणांनी. आता कंपनीत कामाला जातील, किती कोटी रुपये घातले मठाला घातले, ह्याला घातले, पण आता भाडे करून ठेवायची पंचायत आहे. ईश्वरी शक्ती अशी आहे, तुम्हाला मर्यादित काम देते. आणि आपलं काय होतं, आपला हव्यास मोठा आहे. मरण अलीकडं हाव तुम्ही पाहिलं असेल, मोठ्या मोठ्याची इतिहास आहे, तुम्ही पहा बरं. धृतराष्ट्राला वाटत होतं हे सगळं माझ्या पोरांनाच राहावं, पण त्याच्या घरात मेहुणा होता, त्याचं नाव होतं शकुनी. शकुनीनं कौरव संपवले हे लोकांच्या ध्यानात येत नाही अजून. शकुनीनं म्हणजे कधी सासरवाडीचं माणसं जास्त दिवस घरी ठेवत जाऊ नये, त्यांचा संपर्क मर्यादित असला पाहिजे. सासरवाडीचे माणसं सगळ्यात घातकी, शकुनीचीच अवलाद. आता नेमकं तेच आले असतील इथं, ते म्हणतील ह्याला कयाला बोलवलंय मराय, आम्ही काय शकुनी सांगाय बोलवलं का? नसेल तर पुरावा आहे का? आईला जेवढा कळवळ आहे, आईला जेवढा कळवळ आहे तेवढा सासूला कमी असतं. माझं आई म्हणजे विहिरीचं पाणी, म्हणजे सासूचं टाकीचं पाणी. टाकीला पाझर नाही आहे का? पाझर काही ओलावा आहे काही टाकीला? आणि सध्या विहिरी आटत चालल्यात, विहिरीचं पाणी घाण होत चाललंय, फक्त केवळ कशामुळं? टाकीमुळं. आणि टाकीचा पाण्याचा अंदाज कळत नाही लोकांना. टाकीतलं पाणी कव्हा संपन भरवासा, आणि एकाएकीच टाकीतलं पाणी कमी होतंय. तुमच्या ध्यानात आलं का? मुलीविषयीची जिव्हाळा आहे ती जावायविषयीच कमी आहे, आहे का नाही? नाही कळलं का? जावायवर प्रेम आहे, पण कशामुळं? मुलीमुळं. नाही तर त्याचा आणि ह्यांचा काही संबंध नसेल तर महिला मंडळ सांगा, बऱ्याच आल्या तिथं, तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ शेजारी जेवाय बसला आणि तुम्ही भजे वाढाय आल्या, एक का होईना भजा तुम्ही कोणाला जास्त वाढणार? आणि तेल कोणी आणलं? बरं जाऊ द्या, गावठी भाषेत आपल्याकडे जाते जात जात आहे ना, आणि दळायला बसल्या, गाणं कोणाला म्हणते? मग जात कोणचं? आपल्या जातेवर गाणं कुणाला? ही परंपरा आहे. पण तरी उत्तर आहे का, स्त्री एक आदिशक्ती आहे, स्त्री नसेल तर घरात किंमत नाही. आता ह्यांना सगळ्यांना एवढ्या जुन्या जुन्या आहेत का नाही, प्रत्येकीला वाटतं माझं घर प्रसन्न व्हावं, माझी अवस्था वाईट होती, आमची परिस्थिती नाजूक होती, पण पोरांनी ती बदललं पाहिजे. आता पोरांच्या कर्तव्यानं ती बदलत आहे, पण काही पोरं आयुष्यभर तसंच राहतात.
परभणीला कोटी रुपयाचं बंगला घेतो, पण त्याला एक घर बांधायला गावाकडे पैसे राहत असेही काही आहेत. पण परभणीला लॉकडाऊन वाढलं आणि पॉझिटिव्ह संख्या शेजारी वाढली. ह्यानं फोन केला आईला, माणसं मरायला लागली शेजारी. आई काय म्हणली माहिती, कुलूप लावून लवकर घरी ये. घरी आलं इथं इशीत राहायची सवय, इथं साधा फॅन नाही. आई म्हणली आम्ही असंच आयुष्य काढतो भाऊ उन्हात, भर उन्हाळ्यात आम्ही असंच राहतो. त्याला पुरावा आहे का? भर उन्हाळ्यात राहणारी आई, पण पोरगा आल्यावर फॅन आला, पोरगा आल्यावर कूलर आलं, पोरगा आल्यावर सगळ्या सुविधा आल्या. पण आई एवढंच म्हणली त्याला, राजा आम्ही कसं राहत असतात, जे अर्थ तुला आल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून प्रत्येक खेडेगावामध्ये छोटं का होईना स्लॅबचं घर पाहिजे, छोटं का होईना. नका वाजवू तुम्ही, अरे त्याला काय वाजवायचंच नाही, तुम्ही नका वाजवू जाऊ, काही नाही, मलाच कळत नाही काय करायचं, मला याच्यातलं काय कळत नाही, मला वाजवायला येतंय पण लावताच येत नाही अजून. मी न लावता येत नसल्यामुळेच हे सोडून दिले सगळं. कुठंही गेलं का कीर्तनला, ते कीर्तन करणं म्हणायचं खाली आण थोडं, आता आपल्याला येतच नाही कुठं हान. एके दिवशी ते हान खाली हान वर, मला ती जजमेंट लागना, ते म्हणलं गटा चढव, मी एकच चढव का नाही, मी दोन चार चढविले, ते होतं तेही बिघडलं सगळं. ते कीर्तनकार म्हणायचं आता बिघडलं भाऊ, आम्ही म्हणलं मला जमतच नाही. <laughs> ते म्हणलं कशाला बसलं वाजवाय तू? आम्ही म्हणलं मग ज्याचा होता त्याला म्हणलं तू बस बाबा, ती इतकं खास होतं महाराजांसारखं, त्यानं तंत तंत लावला. मग कीर्तनकारानं गप मारावं का नाही, ते म्हणायचं हान थोडं खाली. कीर्तन करायला ती पकवायला म्हणलं तू हान, ती जरा अवघडच होतं, ती गडी कडक होतं ते असं तुमच्यासारखं. ते म्हणलं हान तू. मग ह्यानं गप मारावं का नाही, ह्यानं उभा बसलं खाली गुडघ्यावर, हातोडी घेतली, हान खाली हानवर. आता हातोडी धरण्याचा नियम असा आहे, हातोडीचा कोना असन त्या बाजूनं असं वर पाहिजे कोना, त्यानं ते कोना खाली धरला आणि जाडवर धरलं, हन खाली हनवर हन. आता ते कोण्याची बाजू असल्यामुळे पुढीत घुसली ती, पकवाजच फुटला. मी हातोडी धरल्या धरल्याच विचार केलता ही जात आहे आता. पकवाजा म्हणला कीर्तन बंद कर, 500 रुपये दे. आणि 1996ला 500च मिळत होते कीर्तनाला, ते बिगर पेट्रोलचं तसंच गेलं ते. आम्ही मरणाचं हसायचो, म्हणजे इथून पुढं कुठंही काय करायचं, यांच्या नाही नादी लागायचं नाही. हे म्हणजे हे खांदेकरी आहेत पुढचे, आपले मडकेवाले, यांच्या जीवावर सगळ्या गोष्टी आहेत. आणि क्वालिटी महाराज, आता तुम्ही खरं सांगू नये तुम्हाला, आता बोलू नये पण तरी सांगतो, हे 2-2 3-3 हजार रुपये रोजाचे माणसं आहे महाराज. आता तुम्ही देत नाही त्याला काय करा, आता ही माणसं 2-2, 3-3 हजार रुपये रोजच येत. आता तुम्ही आपलं भागवून घेता, बरं तुम्ही त्यांना बी घेता आणि आम्हाला बी घ्यायला. मला महाराजांनी फोन केला, म्हणले लईच अवघड आहे, या बाबा. आता घर बांधलंय म्हणल्यावर माणसाला थोडं दान करायला काय होत. आता मला 432 झालंय, जाताना 300 जायचंय. एवढ्याला निदान 10 रुपये किलोमीटर म्हणल्यावर किती पैसे होते? 700ला 7,000 होतील. कसं व्हायचं मग? येताना टाकलं 2100चं, जाताना 2100चं, तेव्हा घरी जाईल. आणि तुम्ही किती देणार? जर मला 500 उरलं तर नाही का त्याच्यातली प्याव. बरं आमची बायको जिजाबाई नाही ना घरी गेलो, जिजाबाई अशा होत्या महाराज, तुकोबारायला काही द्यायचं नाही, पण भाकर खाऊ घातल्याशिवाय जेवायचं नाही. काय भाकर खाऊ घातल्याशिवाय जेवायचं नाही. बरं तुकोबाराय गावात नाही ना, एखाद्या मंदिरात आहेत, एखाद्या मळ्यात गेले किंवा पाणी भरतात मळ्यात तर मग चिंतन करते, असं कुठं आहे थोडस. तुकोबाराय काही न करता भंडाऱ्यावर जाऊन भजन करायचे आणि एकच भजन, बोलावा विठ्ठल, सगळं रात्रंदिवस तेच.
दीडा रजनी हाची धंदा.